तर कोजागिरीचा चांगला कार्यक्रम होता आणि या ठिकाणी दोन तीन ठिकाणी मी कार्यक्रमाला आलो आणि यांच्याही कार्यक्रमाला इथं आलेलो आहे आणि चांगला आनंद भेटला. लोक आनंद घेतात, एन्जॉय घेतात. त्या एन्जॉय बरोबर थोडा वेळ आम्ही पण एन्जॉय केला.
काय नाही, दरवर्षीप्रमाणे यावर्षी आपण केलं, पण दरवर्षी आपण तलावाजवळ ठेवतो, तर लोकांची इच्छा होती का मैदानात ठेवली पाहिजे, म्हणून यावर्षी आपण मैदानात ठेवलं. काही विरोधकांनी कमीत कमी 6-7 ठिकाणी मंडळांना जबरदस्ती पैसे देऊन कोजागिरी का ठेवून माझा कार्यक्रम करायचं बघितलं, पण त्याचाच कार्यक्रम झाला. आता ह्याच्या पुढे आपल्याला काय बोलायची गरजच नाही. त्याला दिसत असेल आणि मी बोलतोय ते ऐकतही असेल तो. आज आव्हाड साहेबांचे न येण्याचं कारण ते बाहेर गेलेत, देवदर्शनासाठी गेलेत, म्हणून ते नाही आले. आता शिंदेसाहेब तर कसे प्रदेशचे आहेत, आता त्यांना दौरा आहे म्हणून ते नाही आले, पण चौगुले साहेब येऊन गेले, तर त्यांचा मी धन्यवाद मानला. बक्षिसं आपण टोटल 100 इतर बक्षिसं होते, 60-70 साड्या होत्या पहिलं बक्षीस फ्रीज होतं, दुसरं बक्षीस वॉशिंग मशीन, तिसरं बक्षीस TV, चौथं बक्षीस सायकल आणि पाचवं बक्षीस आपलं हे कूलर. सगळ्यात आधी तर मी लोकांना येणाऱ्या दिवाळीला हार्दिक शुभेच्छा देतो आणि मला लोकांना सांगायचं आहे काय, लोकांनी कंदील, पणत्या हे घेऊ नये, हे सगळं आमच्याकडनं भेटणार आहे, वन साईड ग्रुपकडनं कंदील आणि पणत्या. तर कोणी त्याचा खर्च करू नये, तो खर्च आम्ही करणार आहे. अख्ख्या दिघ्यामध्ये गणपतीपाडा, साठेनगर, आंबेडकर नगर, गणेश नगर, दिघा गाव, बिंदू माधवनगर, संजय गांधी नगर, सगळ्या इथे आम्ही कंदील आणि चार पणत्या हर एक घरात देणार आहे. थंड पाणी पाजा ना.
खरं पाहिलं तर आज मी आभार व्यक्त करतो वन साईड ग्रुपचे अध्यक्ष अन्नू आंग्रे यांनी सालाबादप्रमाणे ह्याही वर्षी कोजागिरी पौर्णिमाचं आयोजन केलं आणि कोजागिरी प्रोग्राम हा प्रथम नाही, कमीत कमी 15 ते 20 वर्षापासून या ठिकाणी दिघा विभागामध्ये कोजागिरीचा कार्यक्रम या ठिकाणी नेहमी अन्नू आंग्रे भाई व त्यांची मिसेस गौरी आंग्रे यांच्या माध्यमातून या ठिकाणी चांगल्या प्रकारची बक्षिसं, चांगल्या प्रकारचं कोजागिरीचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करतात. आता तुम्ही लास्टला बघितलं आहे, कालिका माता यांनी देशभूषा या वेळेला केलं होतं आणि त्यांच्या हातात होती एक रावणाचा मुंडी कापलेली आणि ह्या ढिग्याच्या रावणाची नक्कीच मुंडी कापलेली आहे. या माध्यमातून खरं बोललं तर ह्या ठिकाणी मुंडी कापली आणि येणाऱ्या भविष्यामध्ये ह्या ढिग्याची जनता आहे त्यांची मुंडी कापल्याशिवाय राहणार नाही आणि ह्या मंडळाचं करेल तेवढं कौतुक कमी आहे.